आमच्या मुलांनी का मुंबईमध्ये नागपूरमध्ये नोकऱ्या करायच्या अध्यक्ष अरे नाही पंधरा लाख पैकी पन्नास हजार कोटी तर त्या पश्चिम विदर्भाच्या अध्यक्ष मध्ये काही मतदारसंघ अशा मध्ये आपण शहरातले या मतदारसंघ बघितले त्याच्या आसपासचे मतदारसंघ बघितले संभाजीनगरच्या आजूबाजूचे मतदारसंघ तर त्यांना एक प्लॅटफॉर्म संघाजी संभाजीनगर मध्ये डेव्हलपमेंट होत्या इंडस्ट्रीमध्ये त्यामुळे आजूबाजूच्या तालुक्यातले मतदारसंघातले लोक मुलं तिथं आनंदात जातात पन्नास शंभर किलोमीटर ट्रॅव्हलिंग काही वाटत नाही अध्यक्ष मोदे करू शकतात आणि मग केलंच पाहिजे संभाजीनगर बागे नाही ठेवायचं करलंच पाहिजे आता जालना आपलं डेव्हलप आहे औद्योगीच्या झालंच पाहिजे विदर्भ जर नागपूर नंतर गडचुरी डेव्हलप होते उद्योगाच्या झालंच पाहिजे विचार इंडस्ट्री मिनिस्टर्स का करत नाही अध्यक्ष मोदय की या भागामध्ये कुठं काय करायचं आहे या भागामध्ये अध्यक्षमध्ये असे कितीतरी इंडस्ट्री याच्यामध्ये असतील अत्यंत मध्ये की त्या रत्नागिरी किंवा कोकण किनारपट्टी किंवा पुनिया मुंबईपेक्षा दुसऱ्या बुलढाणा जिल्ह्यात जळगाव जामुद मध्ये अकोल्यात इकडे गेल्या तरीही त्या इंडस्ट्री सर्वाईव्ह करू शकतात किंवा फिजिबल होतात आणि मग अशा पद्धतीने केव्हा विचार करणार अध्यक्ष मोदय हो आम्ही तेव्हा दोन हजार सत्तेचाळीसचं स्वप्न पाहतो आम्ही आणि जर त्या कृषी बदला तो जळगाव जामुद असेल अकोट असेल तेलारा असेल वाशिम असेल हे जो भाग आहे तो क्षेत्र राहिला अध्यक्ष देऊळगाव असेल सिंधगड राजा असेल भोजरी असेल हे भाग दुर्लक्षित राहिला अध्यक्ष मोदय हो आमच्या मुलांनी का मुंबईमध्ये नागपूरमध्ये नोकऱ्या करायच्या अध्यक्ष मोदय हो कधीतरी विचारासार विचार करावा लागेल अरे नाही पंधरा लाख कोटी पैकी पन्नास हजार कोटी तर त्या पश्चिम विदर्भात द्या दोन तीन इंडस्ट्री तुम्हाला सांगता येत नाही अकोल्यामध्ये जर एखादी पन्नास हजार कोटीची इंडस्ट्री अध्यक्ष मध्ये हो झाली तर बुलढाणा अकोला वाशिम आणि यवतमाळ आणि अमरावती पाचही जिल्ह्याचे मुलं तिथे नोकरीला जाऊ शकतात अध्यक्ष मोदय सेंट्रलाइज अकोलाहून जाते अध्यक्ष मोदय पाचवी जिल्ह्याचे मुलं शंभर पन्नास किलोमीटरवर राहतात पाचवी जिल्हे त्यामुळे पन्नास शंभर किलोमीटर अंतर त्यांना परवडते मुंबईत आल्यापेक्षा कधी विचार करा अध्यक्ष मोदय हो आपण की पन्नास हजार कोटी एखाद्या लाखाची इन्व्हेस्टमेंट पश्चिम विदर्भात केली पाहिजे मागास राहिलेला आहे आणि त्यातही बुलढाणा वाशिम आणि अकोला या तीन जिल्ह्यामध्ये इंडस्ट्री नावच नाही काय कोणाचं दुर्लक्ष आहे अध्यक्ष मोदे म्हणून आमची पूर्ण फोकस अध्यक्ष मोदय विश्वास आहे देवेंद्रजीवर ज्याप्रमाणे विदर्भामध्ये तापी रिचार्ज असेल नदीजवड पुनर्विकास असेल या माध्यमातून ज्या प्रकारे शेती आणि सिंचनाला देवेंद्रजी चालना दिली त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातल्या पाच जिल्ह्यांमध्ये देवेंद्रजींनी स्वतः लक्ष घालून एक लोकप्रतिनिधी एखादी टीम एखादी अधिकाऱ्यांची टीम हायरसे टीम एखादी सर्वे टीम काय कोणत्या इंडस्ट्रीचे स्थापन करता येतील हे पाच जिल्ह्या इंडस्ट्रीमध्ये कशा आपल्याला पुढे नेता येतील याचा त्यांनी विचार करा आणि मला पूर्ण आशा आहे अपेक्षा आहे की देवेंद्रजी निश्चितपणे मुख्यमंत्री याच्यावर दखल घेतील आणि या पाच जिल्ह्यांचा स्वतंत्र विचार जिथे कोणतंही औद्योगिक क्षेत्र नाही त्या पाच जिल्ह्यांचा स्वतंत्र विचार करतील अध्यक्ष मोदय हो